संभाजीराजे यांच्या बदनामीचा कट गेल्या अनेक वर्षांपासून आखला गेलाय आणि तो आजही सुरू आहे. सरकारनं मजकूर हटवण्यासाठी प्रयत्न करावा अशी मागणी इतिहास संशोधक Indrajeet Sawant यांनी केली. तसंच त्यांनी शंभूराजेंबाबत असलेल्या विकिपीडियावरचा आक्षेपार्ह मजकूर हटवण्यासाठी Zee 24 तासनं सुरू केलेल्या मोहिमेचं देखील कौतुक केलं. आमचे प्रतिनिधी प्रताप नाईक यांनी Indrajeet Sawant यांच्याशी बातचीत केली, पाहूया.
विकिपीडियावर आपण पाहतो की संभाजीराजे यांचा बदनामीकारक मजकूर जो आहे तो प्रसिद्ध आहे. खरं तर आपण पाहतो की जगभरामध्ये सर्च करत असताना विकिपीडिया पहिल्यांदा येतं आणि त्याच्यामधला इतिहास ग्राह्य मानला जातो. खरं तर आपण पाहतो की याकडं कोणाचं कसं लक्ष गेलं नाही अशा प्रकारचा सवाल उपस्थित केला जातो. इतिहास संशोधक Indrajeet Sawant आपल्यासोबतच, आपण त्यांच्याशी बोलूयात. मला सांगा की विकिपीडियासारखं आपण पाहिलं सर्च इंजिन जे आहे अनेक जण हाताळतात, त्याच्यामध्ये शंभूराजांच्या विषयी अनेक आक्षेपार्ह अशा प्रकारच्या गोष्टी आहेत, काय भूमिका आपली?
खरं तर ही जी काय समाज माध्यमे आहेत आणि विकिपीडियासारखं जे माध्यम आहे ते एक संदर्भ साधन म्हणून आता जगभर वापरायला लागलेलं आहे. एखाद्याला एका महापुरुषाची एखाद्या माहिती पाहिजे असेल किंवा एखाद्या विषयाची माहिती पाहिजे असेल, व्यक्तीची माहिती पाहिजे असेल तर ते पहिल्यांदा सर्च केल्यानंतर विकिपीडियाचं येतं. आणि शंभूराजांच्या बद्दल ज्या पद्धतीनं बदनामीकारक मजकूर त्या विकिपीडियावर आहे त्याच्यावर अनेक लोकांनी याच्या अगोदर सुद्धा तो बदलायचा, विकिपीडिया आपण स्वतः बदलू शकतो प्रयत्न केला पण तो यशस्वी होत नाही. कारण दुसरा एक फोर्स बदनामीकारक संभाजी महाराजांची बदनामी व्हावी म्हणून असणारा वारंवार ते परत बदलत असतोय. आणि मग त्याच्यामुळं असं होतंय की आपण किती वेळा आपण त्याच्यासाठी प्रयत्न करणार. तर माझी Maharashtra शासनाला खास करून विनंती आहे की Maharashtra शासनाचे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री हे इतिहासप्रेमी, शिवाजी महाराजांचे प्रेमी आहेत असं आपल्याला दिसून येत आहे. आणि त्यांनी धाडसानं निर्णय घेतलेले आहेत. म्हणजे अफजल खान कबरीचं अतिक्रमण काढायचा सारखा एक मोठा धाडसी निर्णय या मंडळींनी सगळा घेतलेला आहे. तर आता हे साधी गोष्ट आहे, पण या गोष्टीमुळं जगभर आपल्या शंभूराजांची एक वेगळी प्रतिमा, एक चुकीची प्रतिमा समाजासमोर, लोकांसमोर जात असते. त्यामुळे शासनानं याच्यावर तातडीनं पावलं उचलावीत आणि शासकीय यंत्रणा लावून हा जो मजकूर आहे की जो अत्यंत बदनामी करणारा आहे संभाजी महाराजांची, तो तातडीनं बदलून घ्यावा.
एकीकडे आपण पाहतो की संभाजीराजेंची जी बदनामी झाली ते पुसून काढण्याचा प्रयत्न इतिहास संशोधक, इतिहास अभ्यासक करतात, पण दुसरीकडे मात्र विकिपीडियासारख्या सर्च इंजिनमध्ये अशा प्रकारची गोष्ट टाकली जाते, याच्या पाठीमागे काहीतरी वेगळा हेतू आपल्याला दिसतो.
खरं तर संभाजी महाराजांची बदनामी करणारी जी केंद्र आहेत ती संभाजी महाराजांच्या काळापासून आज तागायत चालू आहेत. आणि Zee 24 तासचं अभिनंदन करायला पाहिजे की त्यांनी हा विषय ताकदीनं लावून धरलाय. आणि एक मोठी गोष्ट आहे की एका महान मराठ्याची, महान मराठा सम्राटाची, राजाची जी बदनामीकारक गोष्ट आहे ती पुसून काढणं आणि ती नव्यानं त्यांचा झळझळीत इतिहास पुढे आणण्यासाठी Zee 24 Taas सारखं एक चॅनल प्रयत्न करत आहे, त्याच्याबद्दल त्यांचं विशेष अभिनंदन करायला पाहिजे.
इतिहास अभ्यासक शिवप्रेमी यांनी देखील या सगळ्या मजकुराबद्दल संताप व्यक्त केला आहे. त्यामुळे या मजकुराची सरकार कशा प्रकारे दखल घेतं हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. कॅमेरा मिथुनचं प्रताप नाईक, Zee 24 Taas, Kolhapur.